तीनघरेआणितीन दुकानावर दरोड्यातून 2,41,000चा ऐवज लंपास. पहाटे 2:30 वाजता कुंडलमध्ये घडला प्रकार. कुंडल तालुका पलूस इथं काल गुरुवारी एका रात्रीत 7 व्यावसायिकांच्या दुकानात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून एकूण 66 हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. तर अनेक घरांमधून जवळपास 1,75,000चा असे एकूण 2,41,000चा चोरीचा प्रकार घडल्याचं चोरट्यांचे CCTV footage पोलिसांच्या हाती लागलंय. दिनांक 26 रोजी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास खारगे चौक, सत्यविजय चौक, क्रांतीनगर चौक येथून 4 अनोळखी चोरट्यांनी शौर्य मेन्सवेअर, श्वास किराणा दुकान, सावकार मोबाईल दुकान येथून कुलूप कटावणीनं कटवून जवळपास 66,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. हणमंत माळी यांच्यात 20 ग्रॅम सोने, मोबाईल व रोकड 35,000 रुपये, मनीषा पवार यांच्यात 15 ग्रॅम सोने, सुधा विभुते यांच्यात 10 ग्रॅम सोने असा सोन्याचा ऐवज लंपास करण्यात आला.